नमस्कार, मी Omkar Madage. आज आपण जातोय घोडेगाव जवळीलच साल येथील श्री साल सिद्धेश्वर महाराज मंदिराकडे आणि सोबतच आपण तेथे एक trek करणार आहोत. त्या ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहे प्रतीक बांबळे, आयुष काळे आणि यश भावारी. आम्ही चौघे मिळून आजचा हा trek पूर्ण करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
साल येथे येण्यासाठी तुम्ही मंचर ढाकाळे, मंचर सुपेवाडी आणि मंचर पोखरी ही ST किंवा कल्याण भोरगिरी STने येऊ शकता किंवा स्टँडच्या बाजूलाच घोडेगाव वाडा रोडला डाव्या बाजूला रिक्षा अवेलेबल आहेत. साल हे गाव पुण्यापासून साधारणतः 79 आणि घोडेगावपासून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. घोडेगाव वाडा रोडने थोडंसं पुढं आल्यास डाव्या बाजूला बीडी काळे महाविद्यालयाकडे जाणारा रस्ता आहे आणि या समोरच्या रस्त्याने गेल्यास काळेवाडी मार्गे आपण लगेचच साल सिद्धेश्वर महाराज मंदिरापर्यंत पोहोचतो. आत्ता आपण आलोय सालच्या सालोबा मंदिराकडे. या मंदिराची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मृत्यूलोकांत भक्तांचे रक्षण व दुष्टांचे निर्दालन करण्यासाठी श्री भगवान शंकर 12 ज्योतिर्लिंगाच्या रूपाने पृथ्वीतलावर अवतरले. त्यापैकीच एक ते म्हणजे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये असलेले पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व खेड तालुक्यात वसलेले भीमाशंकर हे. हेच ज्योतिर्लिंग अंशरूपाने भक्तांच्या भक्तिपोटी सालगावच्या सालदाढी या डोंगरावर निसर्गरम्य सानिध्यात अवतीर्ण झाले आहे. सालोबा देवाचे मूळ ठाण सालदाढी या डोंगरावर आहे, पण भक्तांची श्रद्धा, निष्ठा व विनवणीपोटी हे देवस्थान डोंगराच्या पायथ्याशी प्रकट झालेले आपल्याला पाहायला मिळते. याबद्दलची डिटेल माहिती सभा मंडपात दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या.
मंदिराच्या मागेच
दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलोय सालच्या हायस्कूलजवळ. इथेच आपण आपली गाडी लावून आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहे. हा trek या पाण्याच्या टाकीपासून सुरुवात होते. चला तर मग आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करूया.
ट्रेकला सुरुवात.
फायनली आमचा trek पूर्ण झाला आणि आम्ही आलोय वरच्या सालोबा मंदिराकडे. आम्ही ज्यावेळी इथे आलो त्यावेळी हा दीपस्तंभ पडलेल्या अवस्थेत होता, कारण इथे हवा भरपूर असते. तो आम्ही लावण्याचा प्रयत्न केलाय. जर थोडंफार चुकीचा लागला असेल तर समजून घ्या, ही विनंती. चला तर मग आता दर्शन घेऊया आणि वरती जाऊन आजूबाजूचा परिसर पाहूया. चला.
वरती आल्यानंतर दिसणाऱ्या मनमोहक दृश्याने आलेला थकवा देखील विसरायला होतो. आणि ह्या डोंगर रांग्यांच्या दरम्यान वसलेलं घोडेगाव आणि पंचक्रोशीतील इतर गावे, हे दृश्य पाहिल्यानंतर मिळणारं जे सुख आहे ते शब्दात सांगताच येत नाही.
आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या कोरोनाच्या महामारीत तुम्ही स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आपण भेटूच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.